आणि इकडे बघा असं चहा वगैरे ठेवले आहे मी आता जस्ट. गरम पाणी केलं होतं जरा पिण्यासाठी मला. आणि जरा आता पोहे वगैरे करून घेते. इकडे बघा जस्ट भांडी वगैरे लावून झालेली आहेत. आणि मला शोधत शोधत आहे ना आमची सोना बघा आलेली आहे, हो ना. मला शोधत शोधत अनामिका आलेली आहे किचनमध्ये. हे बघा सकाळ सकाळी बघा वाजले 7 आत्ता. हे बघा कशी आली, हो ना. आता अनामिकाला सुद्धा ना शेंगदाणे देते मी खायला, म्हणजे कसं ती जरा खात राहील ना. इकडे सोना बशा इथे, हां बशा इथे, खाऊ देते तुला, हां हां खाऊ देते, हां हां शेंगदाणे देऊ, काय देऊ, काय देऊ, शेंगदाणे देऊ, देऊ शेंगदाणे, हां काय देऊ शिवून तुला, हां काय देऊ, काय देऊ, शेंगदाणे देऊ, शेंगदाणे देऊ. इथे बघा शेंगदाणे तिकडे तिचे खाऊन झालेत. आणि बघा परत आली आहे बघा इथे. हे बघा आता इथे पोहे वगैरे खाणं चालू आहे तिचं इकडे बघा. हे बघा आणि बघा कशी पोहे खाते बघा. मी निवडते ना पोहे, तर बघा कशी खाते. हे बघा खायला लागली लगेच. अनामिका का होती गं तू पोहे हवे खायला तुला, हां पोहे हवे. बघा कशी पोहे खायला लागली इकडे बघा. काय करते बघा कशी, अशीच करत असते मध्ये मध्ये मध्ये. हे बघा सगळं काही काय करून ठेवले बघा तिने. जरा कचरा वगैरे आता काढून घेते सगळं. हे बघा. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे. आणि बघा आवरले माझं थोडं सगळं सकाळची कामं. आणि आमच्या इकडे साहेब झोपलेले आहेत. बघा इकडे खाली दिसते तुम्हाला. <laughs> रात्री मूवी बघत होता, कोणता माहीत नाही मला, मी झोपलेले. आणि बघा कसं झोपलं एकदम, त्याला मूवी बघायची म्हणून तिकडे झोपलाय ते बघा. <laughs> आणि आता सकाळचे वाजलेत घड्याळ, ते बघा काही 9 झालेले आहेत घड्याळामध्ये. इकडे बघा असे सकाळचे. चेतनचं अजून झोपलंच चालू आहे, उठला नाही अजून. आणि अनामिका बघा कशी चेतनची कधी उठणार आहे चेतन, कधी उठणार आहे, इकडे बघा कशी वाट बघते बघा. हो ना अनामिका, इकडे बघ काय करतेस ग चेतन. ओ हो अनामिका बघा कशी मस्त आळस देते बघा कशी. हो ना, इकडे बघ, वरती बघ, वरती बघ. वाट बघतेस चेतनची, कधी उठणार ते वाट बघतेस तू. हो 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 बोलते, हो बोलते, बघा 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 वाट बघतेस चेतनची, तू कधी उठणार ते. हो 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 बघा ती पण आळस देते सकाळची, तिला पण आळस आला वाटतं. हो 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 बघा कशी बोलतीये. आणि नाश्त्याला बनवले आहेत मी पोहे आता जस्ट. चला तुम्हाला दाखवते. चेतन उठतोयस ना? उठ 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 उठ. शुभ सकाळ झालेली आहे, उठा उठा उठा. हां काय ए कसं झोपतोय बघा चेतन. <laughs> सुट्टी आहे ना चेतनला, बरं झोपलाय बघा कसा, बघ कसं झोपलाय बघा कसा. चल उठ पटकन. आणि इथे बघा असे मस्त पोहे आता बनवले आहेत मी. हे बघा, हे बघा असे मस्त असे. तर जरा त्यांना आता जरा ढवळून घेऊ दे मला, ढवळायचे अजून. हे बघा असे ढवळून वगैरे घेते जरा मस्तपैकी, जरा गरम गरम. चेतनला सांगते उठ आता पटकन, चहा वगैरे नाश्ता चला आता करून घे आणि आवरू दे पुढची कामं पण बरीच आहेत. चला आता मंडळी जरा डीमार्टमध्ये जाऊन येतोय आम्ही. तर हे बघा पिशवी वगैरे अशी घेतली आहे, चाललोय आता. पोचतेच आहे, ऊन खूप लागतंय म्हणून जरा असं मधून मधून चाललोय आम्ही सावलीमधून. तेव्हा रोड त्या साईडला आहे, बाहेरच्या साईडला, पण आम्ही आतून चाललोय. हे बघा तरी ऊन आहेच. <laughs> पण आता चला सामान वगैरे काय ते घेते, जास्त काही घ्यायचं नाही, थोडंसंच घ्यायचं आहे. तर मग लगेच घेऊन आता निघणार आहोत. तर बघूया आता काय काय घ्यायला होतंय आणि न बघू काय डीमार्टमध्ये काय आलंय का नवीन किंवा असं काय. <laughs> तर चला भेटते नंतर. आणि फायनली पोचले आहे डीमार्टमध्ये. बघा बघूया आता आतमध्ये गेल्यानंतरच कळेल आपल्याला गर्दी किती आहे ती.
आणि जस्ट आता आम्ही डीमार्टला जाऊन आलेलो आहोत. आणि बघा अनामिका कशी आली माझ्याकडे पटकन. अनामिका मला शोधत होती. हो ना अनामिका, कुठे गेली होती मी, कुठे गेली होती तुला सोडून? हो ना, बघा कशी आली पटकन. जरा कपडे वगैरे असे वाळत वगैरे जस्ट घातले आताच. आणि आता हे जरा काढलेत कपडे त्यांनी घेते पटकन. हे बघा अशी. आणि अनामिका बघा कशी करते. अनामिकाचं प्रेम बघा, बघा बघा कशी करते बघा. काय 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 झालं तुला, काय झालं तुला? हा, सोडून गेले म्हणून, सोडून गेले म्हणून. <laughs> ते कॅमेऱ्यामध्ये बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ. हो, असं फोटो काढूया आपण. हा बघते कॅमेऱ्यामध्ये. हे किती सुंदर बघते बघा अनामिका, किती सुंदर बघते बघा. जरा जाऊन आलो आणि आता लगेच परत बघा भांडी वगैरे घासून घेतली, सकाळची होती ती. आणि परत जरा आमटी भात बनवलाय. <laughs> खूप धावपळ धावपळ होते कुठे बाहेर जाऊन आले की. आणि इकडे बघा हिचं परत खाणं चालू झाले. दुपारचे आता 1 वाजलेत, 12:45 1 वाजत आले. आणि ही बघा परत लागली शेंगदाणे खायला. बघा कशी शेंगदाणे खाते. घ्या बघा. काय गं, भूक लागली तुला? <laughs> भूक लागली तिला. आणि इकडे बघा अशी मस्तपैकी एकच जरा आमटी बनवली आहे, शेवग्याची शेंग वगैरे घालून. जस्ट फोडणीला घातली, हिला अजून शिजायची आहे भरपूर. आणि असं वाटप आहे बघा थोडंसं, त्याला घालणार त्याच्यामध्ये, एवढं नाही घालणार, कमी घालेन, थोडं ठेवून देईन. आणि ते असं राईस वगैरे झालंय बनवून. हे बघा आमटीला जरा चांगली ना कड अजून यायला पाहिजे. जस्ट घातले फोडणीला ना, जरा आता 15-20 मिनटं चांगली शिजू दे तिला. आणि आता सगळं भांडी वगैरे घासून घेतली सगळी, सकाळची सगळी होती ना नाश्त्यापासूनची, सगळी घासली पटापट. आणि अशी आता मस्त आमटी आणि भात झालेला आहे रेडी. आणि तुम्हाला दाखवते डीमार्टमधून काय काय आणलंय, पण ही काय करून देते बघा. चालू आहे हे बघा काय चालू आहे बघा हिचं. हे बघा घेतलं पण तिने खायला बघा. <laughs> हे बघा असं सगळं सामान घेऊन आलेले आहे खाऊ. आणि इकडे सगळं असं घरातल्या वस्तू वगैरे बघा, साबण वगैरे सगळं. हे बघा असं सगळं आणलं, चिवडा वगैरे, साखर वगैरे सगळं असंच रोजचं जे आपल्याला लागतं ना तेव्हा सगळं घेऊन आले. बघा मूग खूप आहे सगळं, काय सगळं काढत नाही आहे मी, नंतरच एकदाच लावेन संध्याकाळी वगैरे. आता हे बघा असं सगळं घेऊन आले थोडंसं सामान. आणि इकडे बघा आमच्या शोनाचं काय चालू आहे, तिला पर्क खायचं आहे बघा. हे बघा, पण तिला थोडी मी देणार आहे खायला. तुझं खाणं नाही आहे पिलू ते, चल दे दे इकडे, खेळू दे थोडा वेळ अनामिकाला ह्याच्यासोबत ना. बघा कसं पकडते बघा, बघा पायाने बघा कसं पकडते बघा, किती हुशार आहे बघा आमची सोनू. बघा सगळं तिला कळतं आणि सगळं पाहिजे असतं पहिल्यांदा पहिल्यांदा पुढे पुढे.
मंडळी, आज हे सुट्टीचं काम घेतलं मी हाती. सिमेंट आणि व्हाईट सिमेंट हे जे मार्बल लावलं होतं वरती काय काय ठिकाणी गॅप होती तर ते लेवल करून टाकलं मी भरून. आणि थोडंसं व्हाईट म्हणजे कलरला मॅच होईल असं सिमेंट लावलं. आणि इकडे बघा कुंड्यामध्ये झाडं ती मोकळी केली माती, आणि खत पण मी आणलं होतं तर ते खत पण त्या मुळामध्ये घातलं. तुळस पण इथे लावली मी माती बदलून. हे बघा.
तर चला आता मंडळी संध्याकाळ झाली आहे. दुपारी सगळं आवरून वगैरे घेतलं आणि चेतनने पण खूप सारं काम केलं. सगळे वॉशरूम वगैरे त्यांनी क्लीन वगैरे करून घेतले सगळे, कारण की मी उद्या करणार होते पण तो म्हणाला नको आता पाणी पण आहे तर मी करून घेतो लवकर. तर कपडे वगैरे पण सगळे त्याचे होते तर ते पण सगळे त्यांनी धुवून घेतलेले आहेत. आणि आणि बघा इकडे सगळे कपडे वगैरे पण त्यांनी छान असे धुवून घेतलेत. हे फक्त ठेवलेत त्याने, कारण हे कालच फक्त वापरले होते म्हणून. आणि आत्ताच चहा वगैरे घेतला आम्ही. आणि आता चला जरा रील्स वगैरे बनवते आहे, तर रील्सची जरा तयारी वगैरे करूया आता. आणि चेतनला सुद्धा हेल्प करायची आहे मला रील्ससाठी. <laughs> तर ते सगळं करायचं आहे. आणि बघू जमलं तर जरा बाहेर जायचे आहेत, 2-3 कामं आहेत ती करून यायची आहेत बाहेर जाऊन. तर आत्ता चलो रील्स बनवते आहे. आणि जर कोणी माझा व्हिडिओ बघितला तर नक्की तुम्ही माझे शॉर्ट्सवाले रील्स जाऊन बघा आणि कमेंट पण करा जर आवडले तर तुम्हाला. आणि आमच्या मॅडमसुद्धा इकडे आता टोमॅटो खायला आलेले आहेत, कारण ती मगासपासून आहे ना दुपारपासून माझ्याजवळ होती. हे बघा. आणि जरा मी थोडा वेळ झोपले होते 15-20 मिनटं, तर माझ्या बाजूला येऊन झोपली होती अनामिका. हो ना अनामिका, झोपलेलीस ना? होय ना गं, काय गं? आणि तिलासुद्धा आता ना भूक लागलेली आहे म्हणून ती इकडे बघा कशी खायला आली टोमॅटो. हो ना, भूक लागली ना तुला? हो हो, भूक लागली, भूक लागली गो माझ्या सोनूला. <laughs> भूक लागली. हो हो हो, खा खा टोमॅटो खा, टोमॅटो खा पिल्लू. हां. अनामिकाचा रिस्पॉन्स बघितलात ना, किती सुंदर देते. हो ना, खूप छान बोलते ना अनामिका. हो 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 करून, हो ना, मस्त बोलते आमची अनामिका.
हे बघा, ममताने काहीतरी चॉईस केलं आहे, पण आता पैसे द्यायचे आहे आणि मला पैसे द्यावे लागणार आहेत. ममता काय चॉईस केलंस?
एक घेतले, घरी गेल्यावर दाखवते.
चालेल. तुलाच काहीतरी चॉईस केलं ममताने. मला थोडं लक्ष नव्हतं, मी व्हिडिओ बनवतो, रील बनवतो म्हणून. आमचं घेऊन झालं आहे, पुढे जात आहे आता आम्ही. बघूया आता काय चॉईस करते ते ममता. बघा किती विविध प्रकारच्या वस्तू येत असतात बाजारात, नेल पॉलिशपासून सर्व गोष्टी. बघा कशा चप्पल पण आल्यात मस्त अशा. हा किती मोठा बाजार लागतो तो. ममता त्या बेटवाल्याकडे जरा जाऊया, मध्ये होल मारून घ्यायचं त्याच्याकडे. मी बेट घेतला होता, त्याला होल मारायचा आहे. ममता बघा चॉईस करते चप्पल.
चल 100 रुपीज झाला.
And Mamta is bargaining with.
आई का होतील का रे चप्पल?
काय साईज आहे याची?
पानी कहाँ से आया ये? पानी तो पानी गिरेगा ना, उतना गिरेगा।
नाही घेतस?
कडकवाला आहे जास्त.
तसं नाही, तो आपण मारतो तो. मेरी जिंदगी में आता आमच्या तिकडचं सामान घेऊन झालं. आता आम्ही भाजीच्या मार्केटमध्ये आलोय. बघा किती प्रकारच्या भाज्या इथे असतात ते. गावठी सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. गावठी शेंगा आहे त्यांच्याकडे. 10 रुपये में गावठी शेंगा आहे.
इसका पाव है इनके पास अदरक. 15 का नहीं बोल रहे.
कितना आएगा उतना? कमी की कर दिया आपने बहुत हो.
15 तर नाही बोलतात. ममताने तरी घेतलं.
एक डाल दो ना और थोड़ा सा. हाँ?
दादा नाही बोलले.
किती? 20 आणि 30 ना?
20 आणले. आता पुढची भाजी घ्यायला जातो आम्ही. बघा मेथी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे येतच असतात मंडळी. हे बघा इकडे 10ला 2 फ्लॉवर आहेत, टोमॅटो वगैरे पण आहेत. भरपूर अशा भाज्या असतात मंडळी. आम्ही घेतो आता पटापट, आधी भाज्या घेतो आम्ही. तर मंडळी आमचं आता घेऊन झालं आहे आणि सगळ्या वस्तू घेऊन झाल्या ते बघा. आणि हे टॉप घेतला आहे स्पेशल आहे माझ्यासाठी. मला हात आणि पाय धुवायला लागतं रोज रात्री रात्री गरम पाण्यातून ना म्हणता.
खूप धूळ वगैरे जास्त असते ना, म्हणून कंटाळा येतो जरा, नको वाटतं.
हो, धूळ जास्त आहे बाजारामध्ये.
आता चाललोय आम्ही घरी, घेऊन झालंय सगळं.
हो,
तर चला निघूया आता, उशीर पण झालाय.
चला
आज घड्याळ पण बांधायला विसरले मी गडबडीमध्ये.
चला जाऊया आता घरी आता.
हो, आता निघू आता. आणि मस्तपैकी आज बनवलेलं आहे बघा वालाचं बिरडं बनवलेलं आहे मस्तपैकी. बघा किती सुंदर दिसतंय. आणि ना 2-3 शेवग्याच्या शेंगा होत्या ना, त्या पण त्याच्यामध्ये घातल्या त्या बघा अशा मस्त किती सुंदर झाले ना बिरडं. बघा वालाचं बिरडं किती मस्त बनवलेलं आहे हे बघा. आणि इकडे आहे पिठलं बनवलं आहे हे बघा असं. आणि इकडे राईस त्याच्यामध्ये हे बघा असं खूप मस्त झालेलं वालाचं बिरडं. ते असं ह्याच्यावरूनच समजतंय, म्हणजे कलरवरूनच. तर या सगळ्यांनी जेवायला, आम्ही पण जेवायला बसतोय आता.
अनामिका बघा कुठे बसली आहे ती तर ना या भाज्या बघून एवढी खुश झाली काय विचारूच नका, सोडतच नाही आहे बघा सगळं काहीच. तर चला आता हे मी लावून वगैरे घेते. आवरलं आता जस्ट जेवण वगैरे झालं. तर चला मंडळी, हा माझा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.